काय एवढ्या टेन्शन मध्ये बसले तुम्ही?
मग आता टेन्शन मध्ये, आता टेन्शनच येतं माणसाला.
का का झालं, काय झालं का?
पोरं पोरी मोठे होत झाले का टेन्शनच राहतं.
हा बाई, आपली सोना आता वयात आली.
हा ना.
पण मग आता हो होईल कुठं त्या अजून वय चाललं तिचं एवढं वय.
नाही, वय नाही चाललं पण वेळच झालं, ते फार महत्व राहतं.
हा ते आहे बरोबर आहे, पण तुमचं बरोबर आहे म्हणा.
हं? शिरी माझी एक काचेचं भांड आहे, त्याला लय जपायला लागत, लय जपायला लागत.
हा ते पण आता या बा पाया करायचं म्हणलं थोडं दोन पाच पैसे बाजूला टाकावं लागल हे एखाद्या वर्षी काय.
मी काय होतो, मी स्वतःसाठी उचलतो 2-3 लाखाची.
हा का? हा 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 चालेल तर आपले पीक बी.
हां, साहेबाला विचारलं, म्हणलो आम्हाला अशी अशी अडचण आहे तर सहकार्य काय सांगा, ते म्हणा या कधी या म्हणा.
हा मग चालेल ना, काय टेन्शन नाही.
हं?
पण आता तिचं शिक्षणाचं बी पाहू ना काय अजून चालेल.
मी काय होतो, शिक्षण आहे ना, शिक्षण करून ते का काही येणार नाही, लग्न करणं गरजेचं आहे.
होईल सगळं, काय टेन्शन एवढं घेत नका जाऊ तुम्ही.
अरे होईन, तो म्हणणं खरं आहे, मी तुला मान्य करतो, लग्न होईन.
मग
लग्न काय तसं राहणार नाही, तिला लागत एवढी मागणी आहे त्या.
मग आपली पोरगी काय दिसायला चांगली नाही का हुशार नाही, सगळं व्यवस्थित नाही तिचं, घरात कामात सगळं आहे.
मी काय म्हणतो, ज्याची पोर चांगली ना तो समाजात वरमार करून चालतो, आणि जिची पोर फसली ना त्याला आहे ना किती पैशावाला समाजात खाली मान करून चालायला लागत.
मग ते तर आहेच म्हणा.
मग आता मी एवढा समाजात वर पुरीनं जर काही दखल केली तर मला समाजात जाताना नाही खाली पाहून चालायला लागत आहे कुठे.
नाही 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 नाही, तेवढी आपली पोरगी हे नाही आहे बरं, तेवढी शब्दाच्या बाहेर नाही आहे आपल्या, माहिती आहे का?
हां, नाही का?
नाही असं होणारच नाही. ती एवढी हुशार आहे अन असं करील का? तिला शिकायचंय, मग तिचं शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्याला काय टेन्शन.
कर बा, तुला काय करायचं कर तुझ्या पद्धतीनं.
करू करू, तेव्हा ती आलीच.
मम्मी पप्पा, मला ना कॉलेजला जायचं, पण कॉलेजमध्ये फी भरायची.
हं.
का ग बाई आता मधीच?
अगं तुला माहिती ना, अर्धीच फी भरली, अर्धी भरायची आहे.
हा.
मा काय म्हणत होतं, आता तुझी शाळा बंद केली चालली असते, आता कवर शाळा शाळा करते तू.
का?
अगं ते म्हणते तुझं लग्न उरकून घेऊ या वर्षी असं.
अहो लग्नाचं कुठं घेऊन बसले. हे बघा, आता थोडं मला एक वर्ष शिकून द्या ना, सगळ्या माझ्या मैत्रिणी अजून शिकतायत. मी एक वर्षाने स्वतःहून हा बोलन लग्नासाठी.
पाय बरं, पण मग आम्हाला दुसरं काय असं ऐकायला नाही आलं पाहिजे.
हा.
शिक्षण म्हणजे शिक्षण.
मी कापून टाकी कापून.
अहो हा बाबा, मी नाही करणार तसं काही.
अहो नाही हो, पोर लय गोड आहे आपली.
हा.
आणि एवढंच वर्ष, जास्त नाही, अजून 6 महिने जास्तीत जास्त.
हा, एवढंच वर्ष. हा.
मग काय पाहू ना मग पुढं.
करा बा, तुम्हाला येईन त्या पद्धतीनं करा, मी काय बोलू शकत नाही.
बरं बरं जा बरं, देते तुला पैसे देते मी.
चालेल मला.
त्या साखरेच्या डब्यामध्ये पैसे वय
हा चालतंय, मग जाऊ का मी कॉलेजला?
हा हा जाय, सांभाळून जाय बरं का पण तू.
हा हा.
आणि लागते तेवढे पैसे खरंच, उरले तर परत आण.
हा. चालेल.
3,000 रुपये बाई त्याच्यात.
हा जेवढे भरायचे ते काय असेल ते पावती बिवती नीट घेऊन ये.
चालतंय चालतंय. हो हो, मी पावती घेऊन येते आणि तुमच्या हातात देते.
हा तुझ्या दादाला दाखवाय. हा चाल.
चाल.
चालेल, चला येऊ का?
हा जा.
पाय बरं, एवढी पोरीवर आपण अविश्वास कस काय दाखवायचा? हा.
हाय, पण मग आता जे ना जे चांगले चांगले तेच उकात्यात.
बरं जाऊ द्या, काही टेन्शन ना घेऊ. पाहू, आलं एखादं तर उरकून घेऊ चांगलं.
हा ना मग ते मी हा, मी येतो वावरा कुगार का वावर.
बरं का? जात आहे का वावराकडं? मला काम करीत मी. हा, लई काय डोक्याला ताण नका करीत जाऊ तुम्ही.
नाही नाही, लवकर कोडे भाकरी कर.
हा, बनी ती बनी ती.
लयच नाटकं झाली त्याची. याला 17 वेळेस सांगितलं त्या पोरीचा विषय सोडून दे, विषय सोडून दे, तरी ऐकत नाही वय. हॅलो.
हॅलो.
तुला ऐकायचं ऐकायचं नाही सांग बरं मला, मी तुला शेवटचं सांगतोय बरं का आता.
नाही, काय झालं काय? तू कोणत्या विषयात बोल राहिला?
झालं काय म्हणजे तुला माहित नाही का?
काय नाही, काय माहीत नाही का?
हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय, त्या पोरीचा विषय सोडून दे बरं का, मला ती पोरगी आवडती.
ए येडा झाला का तू? किती लहान होता तसपासून सांगून ठेवले मामाला मी.
अरे पण माझं प्रेम आहे त्या पोरीवर, तिला सुद्धा.
आणि माझं नाही का तुझं? अरे हे मी तुझं प्रेम आहे ना, मी तर तिला कडव घेऊन फिरलोय माहिती आहे का?
अरे बाबा, त्या पोरीत सुद्धा माझ्यावर प्रेम आहे.
अरे तिच्यासाठी मी लग्न नाही केलं, लग्न तिला शिक्षण करून मी नोकरी लावणार आहे.
अरे तू करतोच कशाला आता थोड्यासाठी? वय किती झालंय तुझं?
नाही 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 नाही, असं काही नाही, मी तिच्यासाठी थांबलो माहिती आहे का? आता मला माहिती आहे आमचा गंज गॅप आहे, पण मी करेल तिच्याशीच लग्न करेल. मला ती लहानपणापासून आवडते.
हे बघ, तुला काय मामा पोरगी देणार नाही, हे मला देणार आहे.
ए येड्या, तू कोणत्या भ्रमात नको राहू. मामाचं आणि माझं पहिलंच बोलणं होईल.
असं का?
हा, करील ते मीच करील.
एक काम कर, तुला एवढा विश्वास आहे ना मामावर, तू मामाकडी, मी पण येतो.
हा. या बा, यायला काय नाही, मी यायला तयार आहे. मला आहे ना, मला फक्त मला पोरगी पाहिजे. मला तू जरी तुटला ना मला काहीच फरक पडत नाही.
ए हे बघ, मला काय तुझं घेणं देणं नाही बरं का.
हा. अरे गेला उडत जाय, तुटू दे तुटू दे.
संबंध तुटतील आपले, वाद घालू नको तू.
वाद नाही, मी पोरीसाठी मी काही बी करायला तयार आहे.
ठीक आहे, ये समोर समोर बघू.
हा ये आता भेट पाहू समोर समोर काय करायचं.
हा
आणि मामा आहे ना, मला तुला देणार नाही.
कळे ना तुला, ये ना तू.
अरे तुझ्याकडे काय रे दतुऱ्या, तुझ्याकडे नोकरी नाही काय नाही. मी त्यासाठी नोकरी लागेल माहिती आहे का, सरकारी नोकरी आहे.
हा असं का?
हा
तू लई उडू नको बरं, तुला सांगू तुम्ही.
उडून नाही, मी हवेतच आहे आता सध्या.
ये बरं मामाची तर बघू.
हा ये, चाल भेटू, चाल ये.
हा हा बघतो त्याच्याकडं, लय माजला होय. हा लय नाटकं झाली त्याची.
बाई लसूणचे वगैरे भरून ठेवल्या गोण्या आता काय. हा पण अजून ये ना, याला पण सांगायचंय उचलू वगैरे ठेवू लाग बुवा इकडच्या तिकडं, एवढं जड वगैरे उचलल्या जात नाही. पूर्ण खराब पण होऊ राहिले. अजून आला नाही हा, काय करावं आता? नाही मलाच गोण्या उचलावा लागू राहिल्या एवढ्या मोठ्या जडजड.
ताई बाहेर ये तू.
काय रे हे गोणी उचल ना, कुठे गेला होता तू?
हे बघ, ते काम राहू दे, आपल्याला मामाच्याकडे जायचंय.
हा हा का रे?
तो सम्या मला लय बोललाय, ते म्हणला तुला आहे ना मामाच्या मामा पोरगी देणार नाही म्हणी, मलाच देणार आहे.
समय बोलतोय?
तुला माहिती आहे ना मला ती पोरगी आवडती म्हणून.
हा, आणि मामाचीच पोरगी करायची आपल्याला, तू कशाला टेन्शन घेतोय काय माहिती?
तू सांग ना मामाला समजून मग मला पोरगी द्या म्हणून.
मग मामा तुलाच देणार आहे ना.
तो सम्या कस काय म्हणला का मला देणार आहे म्हणून?
सम्यान मजा केली असेल तुझ्यासोबत.
तू काय आला तक तक करतोय काय माहिती एवढा? मामाने बोललाय ना तुलाच द्यायची बुवा.
हे बघा, मला ते सोबत लग्न करायचंय, माझं प्रेम आहे आणि तिचं सुद्धा प्रेम आहे.
हा. हा. मग आहे ना.
तू आता लगेच माझ्यासोबत चल, मामाला समजून सांग मला पोरगी पाहिजे म्हणून.
हा. तुलाच भेटणार आहे ना बाबा.
त्या सम्याला द्यायची नाही पोरगी.
सम्याला देणारच नाही ते. सम्या तुला उडचडा सांगत असेल काही ना काही.
तो म्हणलाय मला देणार आहे.
सम्याला जास्त झालंय का? चालतं सम्याकडे, सम्याकडे बघू चल.
तू लगेच चला, मला सांगू नको, माझं जमलंच पाहिजे त्या पोरी संग.
मामाकडे बी चल आणि सम्याकडे बी चल. जमल चल, मी जमवती चल.
हा, तुला पुढाकार घ्यावा लागणार आहे.
हा चाल चल.
दादा लय आती झालं बरं का आता हे.
हा चल पाहू ना आता जाऊन चल ना आता काय.
हा आणि ते पाक्यानं जर नाही ऐकलं ना, मी त्याचं मुसळ पडेल बरं का दादा, तुम्हाला पहिले सांगतो.
म्हणजे तो तयार आहे काय?
तो तयार म्हणजे त्याने काय केलं माहिती का, मला म्हणे मी करेल, माझं तिचं प्रेम आहे.
हा
असं कसं प्रेम आहे?
यायला असं कसं काय शब्द देईल ना आपण.
नाही शब्द दिले त्याच्यासाठी तुम्ही माझं लग्न नाही केलं बरं.
आणि मग यायला काय कर.
बरं माझं नाही केलं तर केलं, तुम्ही तुमचं सुद्धा लग्न नाही केलं ना हो.
हा म्हटलं जा आता मी थांबून घेतलं, म्हटलं पोराचं करून टाकू, काय गरज नाही म्हटलं आता या वयात आपल्याला बाईक करायची.
मग
हा
नाही नाही, तुम्ही आताच्या आता ना सगळं फायनल करा. आणि भले मी तर म्हणतो आताच्या आता माळी टाकून घेऊ आपण.
लगेच चाल पो.
हा मोठं लग्न करता येईल नंतर.
नाही म्हटलं तर मी त्याला जाप येतो चांगला आता सोय राहतो मावाला.
हा मग मग नाही आतापर्यंत मी काही सांगितलं का तुम्हाला?
नाही नाही काहीच नाही.
चला.
काजल,
काय हो
अरे ते बाबुरावदाचा फोन आला होता.
तुम्हाला का बरं
येऊन राहिले म्हणा मी.
आपल्याकडं काय काम काढलं?
हां, आणि अंजली ताईचा फोन आला होता.
अंजलीचा?
हां, ते पण येऊन राहिले.
अगं बाई, त्या बी येते.
मग काय आपलं दाटपट आहे का मटणा बिटणाच्या पार्टीला?
हा येत असतील म्हणशील जेव्हा बिवायला काय त्यांनी ठरवलं असेल का, जाऊ दे येऊ दे काय एवढं.
जाऊ दे आता, बरे देव झाले ते येईल नाही. नाही आले
हा जाऊ दे, आले तर आले, काय टाइम लागतो मग स्वयंपाकाला.
पाहुणे आपले. बरं मी काय होतो, मी त्याला एक दिवस म्हणलो होतो आंबरस खायला या, लग्नामध्ये भेटले ना मग आंबरस खायला.
हा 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 म्हणूनच येत असतील मग. हा मग त्यांचा फोन झाला असेल येता येता काहीतरी.
हां, ते म्हण आम्ही येऊन राहिले, म्हणलं या.
हा असं असं असं
पाहू त्याला येडे आले का विचारू, काही आंबरस खायचं का काही दुसरं आणू असं.
पाहू आल्यावर स्वयंपाकाला काय टाइम लागतो एवढा, मग आले का काय पटकन करताय,
नाही अंजली खाती पण तो बाबरावदाची खात नाही ना.
मग करता येईल दोघांना, काय वेगळं वेगळं काय होत नाही, जाऊ द्या करा वेगळं वेगळं.
चालेल चालेल.
आले पाहुणे आले, त्या काय आले लगेच. बाय बाय बाय, बसा बसा बसा.
राम राम मामा.
राम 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 राम.
राम राम सोय रे.
बसा.
हा बसा
बस ना बाई, बस
बस ना तुम्ही,
बसा ना भाऊ,
बाई बस. काय खुर्ची घे
बसा बसा.
इतक्या तुमचा
नाही तर.
हा हाय हाय काय
दिवस विषय चालला होता, म्हणलं दाजीचा फोन आला होता,
हा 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 हा
काय चाललंय मग?
काय आता पाणी पाऊस झालाय, पेरणे विरणे आवरले तर म्हटलं आता काय आहे, तर लय दिवस झाले.
हा ना, बरं झालं. नाही बरी झाली ना, आले ना, यायलाच पाहिजे.
हा
आता त्या दिवशी लग्नात गाठ झाली ना आपली, तेच हिला म्हणलो ते येणार आहे म्हणलं असं.
मामी बरं ना तुमचं?
बरे बरं आहे, काय नाही मजेत आहे. तुमचं काय चाललं?
लय मस्त आहे, भारी आहे.
अरे वा, बरं झालं बरं झालं मग आले तुम्ही काय.
आता कामाला कुठं तिकडे झाले मुंबईला जाईल.
हो तिकडेच आहे. नाही बदली करून घ्यायची आता, आपल्या तालुक्यात बदली
बरे बरे
आता काय पडत पेमेंट?
होणार आहे आता. आता जातो 70 एक पर्यंत जातो.
अरे वा बरं.
लय मस्त आहे.
बाय बाय, लय मस्त आहे ना मग काय,
हां,
हा
चांगलं आहे चांगलं आहे चांगलं.
ही आमच्या दाजीची पुणे, दाजीने कष्ट केलं, तुम्हाला शिक्षण केलं, हा नाही तर काय एखाद्याने एवढं शिक्षणाला पैसे घाला म्हणजे सोपं नाही.
बरोबर.
बरं मी काय आणतोय, हे आपल्या शिरवळ आता बाद झाले.
हा बोला ना.
आता आता आम्ही आले, मी पोराला घेऊन. आता तू पोर आहे, दोघांचे लग्न लावून द्यायचे.
शिक्षण झालं ना आता पूर्ण?
हा अजून 6 एक महिने राहिले बा.
आणि नाही ना,
काय नाही, आम्ही करून टाकू ना.
6 महिने राहिले, 6 महिने राहिले.
ती शिकते ना अजून, शिकते ती.
आता कवर शिकतो म्हणजे?
हा
ती मग ती मला 2-3 वर्ष लग्न नाही करायचं.
अगं बाई, ये भाची
अरे बा पोराला आहे ना.
तू कस काय आला इथं?
बोन ते बी आहे.
तू कस काय आला?
तू कस काय आला?
ए
ए, ए,
अरे काय अरे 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 अरे
नाही म्हणलो हा?
तू कस काय आला?
भांडू नको रे.
नाही म्हणलो तुला.
अरे चाल, अरे चाल,
अहो
अरे भांडू नको ना रे.
ए, ए, अरे
याला नाही म्हणलो तुम्ही.
अरे
अरे
ओ
याला नाही म्हणलो ना?
अरे उठे.
भाची बा,
ए बाबा,
याला नाही म्हणलो ना?
अरे
अहो अहो
नाही म्हणलो तुम्ही याला. नाही
काय
काय
म्हणलो तुम्ही याला.
झालं?
झालं बाया?
काय झालं? काय
काय झालं?
हा?
झालं? काय
अरे अरे झालं काय?
अहो
काय झालं पण?
काय रे?
अहो तुम्ही सख्या बहिणीचे पोरं ना.
याला मी नाही म्हणलो होतो बरं का पहिले.
अरे भांडू नको
तू कस काय आला?
ए भांडण
भांडू नको, तुला सांगितलं भांडू नको.
ए बरं, अरे अरे काय तू
हा
भाड खाऊ.
तू गपचूप, तू का बरं त्याला भांडतोय?
बरोबर तेच आलं.
बरोबर आहे
यायला काय बघ.
हा
तू माग वय,
म्हणजे तू कशाला भांडतोय त्याला?
तू कस काय मला बोलला?
अरे
काय बोलला तो?
कस काय बोलला मला?
मग तू ते गप रे,
तुला मारून टाकीन बरं की मी.
तुला तुझं जीवन सोडणार नाही मी.
भाड खाऊ.
हा
तू का बरं मारशील त्याला बाबा?
ओ तुम्ही एक मिनिट,
हा भाडगाव तू ये.
याला काय वागणार,
झालं? काय वर बरं आम्हाला
अरे आम्हाला तर कळू दे ना, आमच्या घरी येऊन भांडा त्या काय काय
काय वरून झालं तुमचं?
काय वरून झालं काय माहिती?
कळतच नाही.
तू ऐकणार नाही का?
ते आले नाही का?
ए, अरे
ऐकणार नाही का?
ए
हा
ए,
ए गप ना.
ऐकणार नाही का?
ए, बस खाली गपचूप.
ए
साम्या,
म्हणजे मी
काय काय नाही
दाजी
काय येणार आहे का?
साम्या
अहो
दाजी तुमच्या पोर
खाली बस, बस खाली.
तू बस इथं, बस इथं खाली,
ओ भाची भाची भाऊ शांत, आम्हाला तर कळू दे ना नेमकं काय झालंय,
साम्या बस खाली. ए ए बरा बस खाली.
बस
काय झालं
सुहास बस खाली.
खाली बस.
काय काय
बाया? तुम्ही सख्या बहिणीचे पोरण भांडा त्या एवढे, असं कसं काय?
काय झालं काय नक्की तुमचं?
हा
काय आम्हाला कळा ना तुमचं काही.
जोय रे, काय आले आले डायरेक्ट
यांचं काय तिकडे कुठं भांडत जातं का लग्न का नाचावरून
मामा तुम्ही येणार शब्द काय दिला होता?
काय?
पोरगी मी यालाच देणार. मग काय तुम्ही आता माग घेताय शब्द तुमचा आला?
म्हणजे मामा तुम्ही त्यांना बी शब्द द्यायला होता का?
बस नाही काय रे?
हा मग
तुला शब्द दिलेला नाही, मला दिलता.
का हो?
थांब थांब भाऊ थांब एक मिनिट. मावाला ऐका तुम्ही, मावाला ऐका फक्त.
बाया काय?
भाऊ काय रे, तुझी बहीण मिली मला जाय, तुला काय म्हणली तुझी बहीण का भाऊ मा पोराला द्यावं लागेल.
हा हा तू पोर
तर तू काय म्हणला आता?
हा मला पाहू म्हणलं
आका काय काळजी करू नको, नाही पोर तो पोराला देणार म्हणजे देणार 100%.
पर आता बाय आपण किती दावा तोडण्यात मजा नाही, त्या पुरीची पसंती राहणार आहे
अहो मला आवडती पोरगी, तिला सुद्धा मी आवडतोय.
हा यालाच द्यायची, शब्द
मामा आता शब्द
अहो पण ह्या
दिला तो दिला.
बोलू नका, बदलू नका बरं का.
बा ती आम्हाला म्हणेलच नाही आवडतं, कोणा कोणी आवडतं असं झालेलंच नाहीये.
हा तिला विचारा ना
नाही
अजून.
नाही ती असं काहीच म्हणा.
आवडवडीचा विषय काय? माझ्या थोडं काय माशा बसेल का मी आवडत
पण मामी
हा?
नाही?
शब्द
काय त्याला काय झालं? त्याला काय
हा
दिलेला आहे ना, तो दिलेला तो
झालं?
मग
पाळायचा असतो.
त्याचं वय काय?
हे मला काय काटे लटकले काय?
पण आता
अरे मग तो का सर्व्हिसला लागला, शिक्षण चालू होतं
हा
एक
त्याचं.
तिच्यासाठी थांबलो म्हणून वय झालं माझं.
अहो पण हे असं शब्द दिला काय दोघांना?
तुला दिली काय, त्याला दिली काय?
दोघं सख्खेच भाऊ आहे ना तुम्ही,
मावस भाऊ आहे ना.
तिला आवडत
मावस भाऊ.
मावस भाऊ आहे ना.
नाहीये,
हा
कोण बोललं तिला आवडत नाहीये?
काय ग बाई आली
नसल आवडत.
तिथे लहानपणी मी तिला किती सांभाळेल माहिती का?
हा
तिचा लय जीव माझ्यात.
काय काय
का
बरं तुम्हाला खरं सांगू का,
कसं चालू आहे एवढं?
ह्या बाय?
आता हे राहणार पुरीच्या म्हणून, परत आता पोर कशी मध्ये का मला अजून
हे बघा
नाही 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 पोरीचा
2-4 वर्ष
नाही नाही
नाही नाही नाही नाही
शाळा शिकायची.
पोरीच्या मानावर नाही, शब्द
पोरी
मनावर नाही, तुमचं ऐकणार ना ती.
बदलायचा नाही. हा
तुम्ही जिथं म्हणणार तिथं लग्न करणार ती.
हा मामा तुमचा शब्द ऐकणार ते तुम्ही सांगायचं.
ती कोणाशीच नाही करणार, तिला शिकायचंय. एक काम करा तुमच्या ह्या बा
बरं मी काय म्हणतो दाजी, कसं
हा.
भांडणं नका बाय.
कसं करा तुम्ही सांगा.
म्हणजे मी एवढं
नाही नाही, यायचं दोघांच लग्न लावून देऊ.
या
नाही नाही याच लग्न लावायचं याच.
मला हे बघा, मी एवढं कॉलेज केलं 4 वर्ष, एक सुद्धा पोरगी पटवली नाही.
हा
मला खात्री होती का मला मामा पोरगी देणार आहे. मी 4 वर्ष व्हायला घातले.
मग
मामा हा दिसायला चांगला आहे, याचं वय बी बाकी आहे.
याला कोणी पण देईल.
याचं होईल ना. हा.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही भांडताय कशासाठी?
अगं ते दोघांना तुझ्याशी लग्न करायचे, ह्या आत्याच्या पोराला बी आणि ह्या आत्याच्या पोराला बी.
हा?
हा, दोघांना नाही बोललेली.
आणि कधी मी बोलले? आणि कधी तुम्ही मला विचारलंय
हा
तुझा विषयच
लग्नासाठी?
हा,
अगं तू नाही बोललेली, पण तुझे आई वडील बोललेले आहे बाई.
नाहीये, तू लहान होती तेव्हा. मग
अहो आई वडील बोलले, पण माझी पण संमती पाहिजे ना
या बाबा.
मला तू सोबत लग्न करायचंय.
लग्नासाठी.
ओ ऐका बाहेर.
नाही करेल तर मीच करेल तुझ्या सोबत लग्न.
लग्न करायचं याला तुझ्यासोबत.
हा
कशाबद्दल तू करशील याच्या लग्न तिच्यासोबत?
मी करेल ना, पहिले मी बोललेले ना, ती लहान होती एवढी एवढी तसं मी
हा करल, पहिला हा बोललेला आहे.
तू आहे
तिला सांभाळलेले.
हा
भाऊ, तुला जरी पगार किती तुला?
ओ तुम्ही शांत बसा हो.
70,000 पगार आहे मला माहिती का?
मी तुझ्यापेक्षा जास्त कमवतो, शेती आहे
ओ
कमव.
माझ्याकडं,
शांत बसा हो,
हा
तू बस इथं.
10 एकर शेती आहे.
बसा गप गप बसा.
10 एकर शेती, मला बी
हा बस, तू बस ना.
बरं मी काय दाजी,
8 एकर आहे ना.
मामा आपल्याला देते, तू टेन्शन नको घेऊ.
दाजी हे भांडण नाही, हे तुमच्या गावाला जाऊन मिटवा, तुमचा निर्णय करा, मग आम्हाला सांगा.
ते नका सांगू मला.
तू निर्णय दे,
ओ नाही नाही,
निर्णय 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 आज घ्यावा लागेल निर्णय,
उते कर नको. यायचा नालायक नालायक जावा त्याचे का?
हा आजच घ्या बर का मामा निर्णय.
हा गुळणी लावून धरतो.
मला कोणाशीच करायचं काय करावं
नाही तर हे बघा एखादं मरम बर का.
नको रे
हा तो
मी काय म्हणतो ऐका,
मी ना, तुझं तुझं शिक्षण करीन मी.
पुरी पाहिजे एखाद्या कोण करायला तो गिरण.
हे काय होतं माहिती का?
हो एक मिनिट थांबा.
एक मिनिट, एक मिनिट.
मला माझ्या पोरीचं शिक्षण करायचंय आणि मी एक सांगते, मला काय तुम्हाला द्या वाईट करायचं नाही आणि तुम्हाला वाईट
हा,
नाही नाही, शिकू शकते तू, मी
करायचं.
हा
शिकवल तुला.
नाही मी शिकवितो, मी तुला डॉक्टर बनवून डायरेक्ट.
पण मला मला विचारा ना तुला काय करायचंय.
आम्ही शिकवू ना, आम्ही शिकवल तिला.
हा
अहो
बरं मी काय म्हणतो ऐका, एक काम करा, हिच्यापेक्षा चांगल्या चांगल्या पुरी
हा नाही चांगले, मला 20 लागत.
नाही नाही, मला मला हीच लागती, मला आवडते ती, माझं प्रेम आहे तिच्यावर.
हा
मामा आता तुम्ही ठरवा.
तुझं आहे का नाही प्रेम माझ्यावर?
अरे कधी प्रेम झालं आपलं?
तू माग होय बरं का, एवढं जवळ नको जाऊ, तू पहिले सांगतो,
ए इकडे वय रे भाऊ, वय दादा.
याचे खून पडते, खून
एवढं जवळ नाही जायचं.
यायला काय आता?
पूर्वावर खून
हा
जास्त नको
पडते
अरे तू गुळणी नको लावतो रा.
बोल बर का.
जास्त तू जास्त बोल राहिला आता.
मामा
तू तो बहिणीचा आठव कर तू जरा, जरा ताण जरा.
आम्हाला पण शब्द दिलता,
आपली बहीण स्वर्गी गेली ती हसली पाहिजे कमा शब्द बाबा आणि पाळला.
हा मामा
अहो हे बा,
हा
तुम्ही त्या यांचं काही ऐकू नका, तुम्ही शब्द दिलेला आहे ना.
ओ भाची बाई थांबा का हो?
आजी
तुला शब्द
हा
जरा काका आहे
दिलता ना.
हा शब्द दिलेला आहे,
जरा इकडे,
ओ भाऊ,
मला
काका आहे जरा राहू
अहो
मला शब्द
दे.
अहो ऐका
दिलेला आहे.
ते ना.
ना भाऊ, जर ते शब्द देऊन इथं खून पडायची जर बाई होत असं तर काय त्या शब्द देऊन उपयोग आहे?
बघा बरं ते मग याच लग्न केलेलं तर मोठे वादवाद वाढते.
हा असं जर वाईटपणा होणार आहे, एखाद्याचा खून पडल, काय करायचं तो शब्द देऊन, काय करायचं हे लग्न पोरगी देऊन आम्हाला?
मेलं तर मेलं, माझ्या हातातून मरण.
पोरगी फक्त यालाच द्यायची.
या बाबा एक सांगते मी, मी माझी पोर आहे, मला कोणाला द्यायची ते मी पायी.
नाही नाही, मी करीन त्याच्या सोबत लग्न करीन, नाही तर
हा
ओ
संन्यासी राहीन,
मामा तुम्ही यांना उचकाव पहिले, यांना काढवा बाहेर.
बळजबरी नाहीये, तुम्ही खाली.
संन्यास घेईन मी, संन्यास.
हा संन्यास घ्या ना तर तिकडे तुम्ही काय करा, मला तुमच्या दोघांशी लग्न करायचं नाहीये.
हा बस संपला विषय,
मी तुम्हाला आधीच सांगते,
आता पूर्ण जर निर्णय भाव आमचा नाही,
विषय संपला. हा
मला माझं मत ना, मला कुणाशी लग्न करायचंय.
नाही नाही असं कसं करायचंय? नाही तेव्हा लहान होती तेव्हा तर लय कडेवर फिरायची माझ्यावाल्या.
हा
हा मग मामी तुम्ही बी तेव्हा बोलायचे, आता कावर बदलू राहिल्या?
अहो होती तवा होती, मग मग आता थोडी असं राहत का?
म्हणजे मग तुमच्या कडा फिरलं म्हणजे काय लग्नच करायचं का मी
मामा तुम्ही द्या बरं का शब्द दिलेला आहे
लहानपणी आपलं
तुमच्यासोबत?
तो पाळा.
लग्न बी व्हायला माहिती का?
नाही नाही, मी आधीच
ते काय होतं
हे बघ, मला सांगू नको, मला लग्न कर तू सोबत
सांगते तुमच्या दोघांशी.
बघा.
बस.
हे बघ, मी पण सांगते मला काय लग्न
हा
अगं
अरे तो
करायचं नाही.
मी लय जीव लावल तुला.
अरे हे नवरदेवानो आहे का तो, अरे थांब का थांब.
अगं तुला लय फुलासारखं ठेवल घरात.
कधी काय होतं लहानपणी ना याला इठो नाळी यायची तेव्हा तुला नाकारलं होतं, मेकल तर बसायचं आणि हा असा जुलाब करायचा जुलाब करायचा ना, यालाही नाकारलं होतं.
हम्म हम्म
आता करतो का तुला मी?
नाही
आता हाकतो का मी चड्डी?
नाही आता लोळे का मला लटकू राहिली का मामा?
नाही आता नाही लोळी म्हणा.
ओ पण या बा, मला मी एकदा सांगितलं ना, माझी पोरगी तुम्हाला द्यायची नाही, मला तुमच्याशी वाईटपणा नको आणि यांच्याशी वाईटपणा.
हा तुम्ही काय बी काढी द्या.
आणि हे बघा,
या बा ऐकून घ्या.
बघतो बघतो बघून
नाही नाही बघतो त्याच्यात काहीच नाही,
मी काय म्हणतोय
घेतो, बघून.
माझ्या पोरीला कुठे मिळा.
मी पण पाहिलं ना.
शिरपत,
हा
माझ्या पोरगीला करू नका.
तो परिस्थिती मी करून येतो भाऊ, मी करून येतो बस.
नाही नाही मला नाही द्यायची, बस संपला विषय.
नाही ताई मी सहसा
मी
ओ पाहुणे
उचल.
नेणार तुम्हाला सांगतो काका.
आम्ही करून देणार.
सांगितलं ना काका, आम्ही करून देणार तर आम्ही.
अरे तुमचाच मावस भाऊ आहे, त्याचं वय झालंय.
तुम्हाला द्यायची की नाही शेवटचं विचारतोय मी.
नाही द्यायची,
द्यायची की नाही?
अरे वय झाले त्याचं.
नाही द्यायची.
नाही
ए,
अरे
ए, अरे काय
पळव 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 पळव
नाही नाही अशी नाही, नाही
अरे
पळव पळव सोडा, पळव पळव पळव
पळून नाही देणार मी, नाही पळून देणार, नाही सोडणार मी, नाही सोडणार.
ए, अरे काय करू राहिले?
पळव ना, पळव पळव.
मामा तुम्ही सांगा बर का,
अरे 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 अरे
त्याच्या पार.
सांगा बर का, मी सोडणार नाही. मी आहे दोघांच्या मध्ये, मी आता.
हा
पळून घेऊन जाणार मी.
हा
तुम्हाला पटत का पोरीला हात लावी त्या अंगाला?
मग आम्ही पळून घेऊन जाणार,
पळून
नाही नाही,
आम्ही पळून
घेऊन जाणार.
असं कसं? मी पोलीस स्टेशन करून देईल बरं का असं.
घेऊन जाणार. हा तुम्ही शब्द दिलेला आहे ना
चला निघा
तू दुनियात गेली
तो पाळायचा.
निघा इडून निघा.
तरी मी तिकडे येऊन तुला आणील.
माय पोर आय
पळून घेऊन जाईन तिला मी.
हा पळून घेऊन जा, घे
बस इड,
हा पळून घेऊन जाईल.
तिचा हात धर, पकड.
बस इड माय पोर.
हा
दिसल दिसल तुम्हाला सगळ्याला.
आय निघा.
आपली पोर कोण उठू,
तू माझ्या माग लप, माझ्या माग लप.
ओ एक काम करा,
कोण उठू घरामध्ये?
माझ्या मागे लप म्हणजे मग तुम्ही याला देणार का?
हा
ओ मी तुमचे हात जोडीते.
तुम्ही याला देणार का मग?
ओ तुम्ही शांत बसा हो बाई.
तुम्ही याला देणार आहे का मग?
मी नाही कोणाला द्यायची नाही सांगितलं ना माय पोर
अरे मी काय म्हणतोय ऐका का?
पण मी करणारच नाही ना, मी त्यासोबत पण नाही, ह्यासोबत पण नाही करणार.
ए आजी आजी, अगं
आमचा एकच निर्णय, तुला द्यायची नाही त्याला द्यायची नाही, आम्ही तिसरा नवरदेव देऊ.
नाही द्यायची. प्रश्न मिटला.
ए शिरपत खाली बस. अरे आजी तो माव
तिचं लग्न लावलं ना तुम्ही, मी तिथं जाऊन ठिकाणा खाली,
हा
ए ए
तिथं जाऊन ठिकाणा खाली
नाही मी पण जाईन.
पाक्या पाक्या,
शांत बस तू पक्या.
हा मी त्यांना हानिमून नाही करू देणार.
अरे माल ऐक.
मंडप जाळून टाकीन मी, मंडप.
बरं
ए पाक्या
तुम्हाला कळूनच जाणार का आम्ही आमचं लग्न लावतोय म्हणून.
बरं
पाक्या, माल ऐकतो का?
थांब ऐकून घे काका काय म्हणत आहे. हा
माल ऐकत आहे का?
मंडपाला आग लावीन.
अरे तो मावस भावाचं वय होऊन चाललंय, ऐकत आहे का?
मग
कशाला करतो थोड्यासाठी आता?
काय अरे
हा कशाला करतो मग?
मी तिच्यासाठी थांबलो माहिती का?
माहिती आहे का आज काय करतो?
ओ
मग पक्याचं राहू देऊ का मम्मी?
अरे मग तो आज वयात नाही एवढा,
वयात नाही म्हणजे त्याला ती पोरगी
त्याला मी
त्याला
पसंत.
पाहतो, त्याला मी तिच्यापेक्षा भारी करून देईल.
मी पाहतो ना.
मी एक सुद्धा पोरगी पटिली नाही, हिच्या भरोश्यावर बसलो मी.
हा
अरे मी करतो तो लग्न.
का तुम्ही कोण पोरगी?
काका तुम्ही असं उलट पालट बोलू नका, आम्ही फक्त करणार तर हीच पोरगीला करणार.
मी करणार, हीच करणार आहे मी बी.
नाही नाही नाही, एक मिनिट थांबा. बाद झालं तो, बाद झालं तुमचं.
होऊन जाऊ द्या मग.
पोरगी माझी आहे, तुमचं जास्त रुबाब नाही चालणार इडं.
मामी ऐका
आणि नाही कोणाला, एक मिनिट या बाप, आपल्याला काही पोरगी सोडायची नाहीये, काही द्यायची नाही. आज न उद्या पोरीला चांगलं स्थळ येईल आणि तुम्ही चांगले, काय वाईट नाही मी म्हणाल, पण मला आहे ना वाईटपणा कोणामध्ये झालेला नाही पाहिजे.
काय होतं दाजी, तुम्हाला
काय होईल माहितीये का?
ताई बस
पोर दिली ना तुमच्या
हा
बस.
शेतीचा आकडा वाढन कायमचं, त्याच्यापेक्षा
अजिबात नाही. तुम्हाला आहे ना
बस रे पाक्या, बस खाली.
ना
नको, त्यापेक्षा आहे बा तुम्हालाही पोरगी मिळेल, तुम्हालाही पोरगी मिळेल, माझ्याही पोरीला कोणताही गरीब मिळेल किंवा नाही.
देव राहिले ना तुम्ही, देव राहिले
नाही, एक काम करा, मला
नाही तुम्हाला नाही देऊ
आमच्या
वाईटपणा
राहिले दोघांना.
काय बर का
पक्क्याला नाही तर तो कोणालाच नाही.
नाही कोणाला मी
शिरपत,
हा
देणारच नाही, मला वाईटपणा नाही
हा
असं काय
पाहिजे.
ना बघा, न त्याला नाही ह्याला, मी माझं कोणाशी पण लग्न
थांबा
हा तिचं शिक्षण झालं का मा, हा तिचे आईबाप जे पाहून देतील ती तयार आहे.
करत, मग तुमचं बोलायचा हक्क नाही कुणाचं.
माई पोरगी काय अशी आहे नाही, अजिबात नाही. तुमचं तुम्ही पाहून.
नाही मग हिचा लफडा असेल बरं दादा कुठं बाहेर.
ओ माझ्या पोरीबद्दल काही चुकीचे शब्द वापरू नका बरं का.
लपडाचा विषय नाहीये.
पोरगी शब्द बाहेर नाहीये मा.
मग मामी तुम्ही का बदलू राहिले
बघ
नाही नाही,
आता?
बघ तुला कसं बोल राहिलं तो लपड असेल.
बदलू बिदलू नाही राय, बदलू
म्हणजे असं आहे का,
हो मी काय
नाही
मी नाही म्हणते तर लपडा डायरेक्ट.
म्हणतो, आज उद्या महापुरुषाला लपड आज मी त्याच्या संग त्याला लग्न करून देईन.
हा
मामा ते जसं बाकीचं राहू द्या, पक्याला पोरगी आवडलेली आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे ती देऊन टाका.
नाही नाही, काही
नाही नाही,
पण मामा मी लफडा असला तरी मी तयार आहे, मला काय
शब्द नाही, शब्द नाही काय नाही. ओ
तुमची तुमची वाट चालू घ्या, वाट चालू घ्या
अडचण नाही.
मला द्यायची नाही.
तुमची.
हा
एक काम करा, जे आहे ना ते गुढीत असंच चालू द्या. तुम्ही दोन पावलं माझ्या घरी येत जा, तुम्ही दोन येत जा, गुढीनी या
बरं
आमच्या आमच्या तोंड वाटे
काय यायला गोडी ठेवली,
नाही नाही नाही,
निघाला का पोरगी विषयी घाण
यायला
या बा,
शब्द?
गोडी राहील का सांग बरं?
या बा पाहुणे.
दाजी, हो दाजी, आपल्या हिची पोर होती ना, हिची करून घ्या ना, तिथे खाली आली टेकी.
कोणाची?
ओ मी काय म्हणते, तुम्ही ते कोणाचं काही उकरू नका.
तिला आजार आहे ना.
ते नका सांगू, आम्ही आमचं बघतो काय
काय आजार आहे?
हा, कोणाचं काही आपल्याला घेणं नाही त्यांचं सर, पण
करायचं. चल चल का बघून घेऊ.
तू ये ना आता, मला फोन बी नाही करायचा ना, आपल्या दारात पाय नाही तुला
आम्हाला वाईट नाही पण.
ए ए, तो थोबर सुद्धा नाही बघणार मी.
सांगतो मी, पाहायचंच नाही मला बी नाही पाहायचं तुझं,
हा,
तू पण त्याच्या वाटीला जाऊ नको, तुला
नाही जाणार.
आणि मामा
आता सांगते मी.
हा
आणि तुमच्या सुद्धा घरी येणार नाही.
हा
हा
हा, तोंड नाही दाखवणार, काय गरज नाही आम्हाला.
ओ ह्या बा, करून वाईट होण्यापेक्षा न करून वाईट झालं ना चांगले.
चल, मी चाललो.
जाऊ द्या बाई, पा तुमचं म्हणा.
मामा, पोरगा कमी असं काही पाऊल उचलायला नको, पोरगी गपचूप देऊन टाका.
नाही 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 देणार, नाही देणार बाई, धमक्या बिमक्या बी देऊ नको तू आम्हाला.
ते आम्ही विचार करून सांगू तुम्हाला.
आणि नाही देणार. हे बाई, पोरगी आमची आहे, आमचं मत आहे. आणि हे बाई, करून ना वाईट होण्यापेक्षा न करून चांगलं झालेलं बरं. हे बाय, तुमचे दार आम्हाला केव्हाय, आमचे दार तुम्हाला
म्हणजे तुम्ही याला देणार का मग?
देणार मला
केव्हाय मोकळे.
देणार आहे म्हणे मला.
नाही नाही नाही, त्यांना बी नाही देणार. पाहुणे तुम्ही माफ करा आम्हाला आणि तुम्ही बी माफ करा
हे गेलं का आपण तिकडून?
बरं दाजी, आता आम्ही ना आमचा घरचा विचार करून आहे ना, मग आम्ही तुम्हाला फोन करू.
आम्हाला, बरं का? नाही नाही, नको नको नको. हा फोन हे बा, नाही हो, नका
दादा
नाही, विचार करून
नका,
मी काय म्हणतो, एवढी बेइज्जती
फोन करू.
भांडणाचा पाय,
मामा
केल्यापेक्षा चला आता.
भांडणाचा पायच नको.
विचार करा मामा, मी
हा, विचार करून फोन करू.
हा नाही नाही,
आता जाते त्या पक्याकडं, काय आहे, काय नाही. हा हा
हा, तो करीन जीवाचं काहीतरी, जा पटकन.
ओ नाही नाही बाई, आम्हाला विचार नाही अजिबात,
चालेल.
गेला बिला तर मला फोन कर,
पाहा नाही, पोरी नाही कर.
तू
गेला तर.
बाबा, हे बघा, मला
गपची बस, तुझ्यामुळे एवढं
हा
करायचंच नाही.
वाढव झालेलं आहे.
हा बरं, माझ्या रस्त्यातला काटा जाईल तो.
ओ जा, जाऊ द्या बाई, जा. पाहुणे मग आम्हाला माफ करा, काय असेल ते जाऊ द्या, नका नका.
बरं दाजी, तुम्ही जेवण बनवू का?
म्हणजे
तुम्ही जेवण करून जा लागलं तर.
नाही नाही, तुम्ही या वाटलंच तर.
2 मिनिटं शिरपत, तो बहिणीचा शब्द देईल तो पाळला नाही.
नाही नाही नाही, पाळायचं कसं आहे,
मी काय म्हणले,
मग
हे जर कुत्र्या म्हणे जर उस्ताद लढायला लागले
अरे
मामा तिच्या आत्म्याला शांती लाभल का तुम्ही सांगा बरं.
एकमेकाला जुवा
हा तूच सांग, जाऊ दे.
हा
अरे तो रक्त आहे, पाटा आहे तवाली.
अहो इथं
दमा मी ना संध्याकाळी विनवणी करतो, माझ्या स्वप्न देऊन जर सांगितलं तसंच करतो.
ओ तुम्ही बसा हो, खून पडायची बारी इड त्यांची, आणि काय तुम्ही करीत्या मग?
आणि बाबा, मला नाहीच करायचंय लग्न ह्यांच्यासोबत.
अहो काय नाही होत, तुम्ही ऐका.
पोर नाही म्हणती तर कशाला?
ऐका, तुमची वाट तुम्ही चालून घ्या, आमची वाट आम्ही चालून घेतो, वाद नका.
हा
बरं मामा, एक आयडिया नाही सांगा, असं करा, आज सांगा पोरगी पळून गेली म्हणा आणि मी घेऊन जातो
काय
नाही नाही नाही,
तो पोरे फाशी घ्यायला बसला
एखादा महिना बाहेर घेऊन जातो.
या बा, आज ना उद्या कळत.
येऊन माझ्या दारामध्ये फाशी घ्यायला बसला फाशी तो.
काय म्हणता ना, पादल्यावर वास येतो, ते कधी ना कधी होणारच आहे.
पळून गेली आज सांगा ना.
नाही नाही बाई नका, माझी पोरगी मी एखाद्या गरीबाला देईल, पण दोनाला नको, नका.
दोन एक पोरं सोरं झाल्यावर आपण आणू ना.
नाही नाही, मी आम्ही हातावर त्याला देऊ, तिला रोज मजुरी करायची.
हा तुम्ही ना नका, माझ्या पोराचं नका
मामा मी तिला डॉक्टरीन बनवणार आहे,
नका नका, डॉक्टर नका,
नका.
पैसे लय जमवले माहिती का मी.
डॉक्टर नका, तुमच्या टेन्शन पाहिजे माणसं मारी.
या बा, आम्हाला एकच पोरगी आहे, आम्हाला तिचं काय करायचं ते आम्ही पाहू. हा, तुम्ही या गुढीने येत जा, आनंदाने येत जा, आमचं घर काय तुम्हाला बंद नाही.
एक काम करा, तुम्ही ठकीची पोर आहे, तू एक तुला कर एक तिला.
ते तिथे नाव नको सांगू आम्हाला, तो रे काय उद्योग करू नको.
काय ना मग दादा, मी काय म्हणतो दादा, नाही नाही एवढे दिवस थांबलो, आता रेंज जायची वेळ आली.
हा अरे बघा ना आलाय काय? हा मग अरे पोराच्या लग्नासाठी मी लग्न केलं नाही माहिती का?
हा मग
तुझी बहीण मेली तर जातीवंत आहे जरा मी.
दाजी एक काम करा, मी काय म्हणतो, असा गडी झालाच नाही त्याला कुस्त्या करा शिकवा.
हा ना?
बरं जाऊ द्या, जेवण करते का दोन दोन घास स्वयंपाक
आता
काय खाते आता
कर.
तुम्ही उद्या म्हणशील त्याला गावात सांडाई सोडून द्या, आता तुमचं काय आहे?
काय? हा तुम्ही काही बोलता आता.
हा
अरे बास आहे का लाज वाटू दे.
अय मी काय म्हणतो, अय
तुला नाही करायचंय ना?
नाही बाबा.
नाही पोरगी नाही म्हणती.
मी काय म्हणतो, पाहुणे आले ना,
हा स्वयंपाक करीते ना मी,
नाही नाही
दोन एक
स्वयंपाक
नाही नको नको
अंडे फोड,
करीते,
जेवण नका,
दोन
स्वयंपाक करीते.
काय
एक अंडे फोड.
तुम्ही ठरवा आणि मला अर्ध्या रात्री फोन करा.
बाय याच्या पुढे मला परत फोनही करू नको आणि मी पण तो दारात येणार नाही.
हा हा
तो नातं
ओ पाहुणे, आम्ही काय वाईटपणाला नाही केलं.
मामी पण तुम्ही शब्द मोडला.
नातं तुटला आता. नाही नातं तुटला.
नाही नाही, वाईटपणाला नाही, जा तुम्ही.
अहो आता मा नाक नकटे मला त्याच्या माग उभं राहिलं यालाच लागणार आहे.
हा असं काही नाही.
ते मांडवामध्ये पोकळ नवरदेवाचा मामा,
नाही, मिळाला मामा
या बा ओ
नवरदेवाचा मामा.
माझ्यासाठी दादा, मामा मिळाला माझ्यासाठी, पोरगी नाही तर मला यायचं.
भाऊ, तुम्ही समजदार आहे, मला असं वाटत आहे.
बाई, मला काय म्हणायचंय, तो आनंदाचा शब्द तुम्ही पाळती नाही.
हा, समजदार आहे. आता त्यांना शब्द ते झाला असेल त्यांच्याकडून, पण मला एक म्हणायचंय, काही वाईटपणा होण्यापेक्षा असे सगळे गुढीने राहिलेलं ना बरं आहे.
पण मी काय म्हणतो, आपण त्याला आहे ना चांगली पोरगी पाहून देऊ ना आपण.
नाही ऐकायचं नका.
चालेल
अहो
त्याला का
पल्ला याला नाही, याला
दोघांना नाही पा.
पाक्याला पाक्याला.
याला पाहू, त्याला पाहू नाही, याला पाहू ना.
बरं मामी, समजावा ना तुम्ही.
नाही नाही, तुम्ही ना खरंच नाही, पोरगी नाही म्हणती, नका जाऊ द्या.
अहो पण मला करायचंच नाहीये, तुम्ही या.
या बा बाचा बा, तुम्ही किती म्हणले ना, शेवट तुमचं महापाशी कुठं होतं गुजरात रान लग्नामध्ये ना, नवरदेवाचा मामा कुठे तो राहणार
जाओ तुम्ही आता.
अहो
खाली.
अहो ते झालं तुमचं लय मोठं गुतेल आहे अजून, जेव्हा तुम्हाला वेळ येईल तेव्हा तुम्हाला
प्रत्येकाला गरज राहती मग.
बर,
कळल. चला दादा.
जाऊ द्या आता, जा
मग आता उतारा खाली
हा, तेव्हा ते गुतेल आहे ना, मग आम्ही कसं.
बाई तुम्हाला
हा
करायला बोला फक्त.
जाऊ द्या,
हा
हा साहेब
चाल.
जाऊ द्या. वाईट
आलाय.
हा.
वाईट पोरीचे नुकसान होण्यापेक्षा वाईट झालेलं बरं. मग काय करा त्या. हा बस ग बाई बस.
अरे काय काय मागायला नीट
ती पोर किती घाबरून गेली कामान धामाची.
मग मागाचा कापार चालला म्हणले मला यांच्या का खून पडता काय म्हणलं, आपल्या पोलिसांनी उचलून दिला असतं.
मरू दे. नाही एक काम करू, कशाला वाईटपणा, मरू द्या ना जाऊ.
त्या या कुत्र्यावर एक मग तुटू तुटू पडत आहे.
मग एक काम करू आपण, त्यापेक्षा ना 6 महिने होऊ देऊ, चांगलं पाहू, मिळेल तिला चांगलं आणि करून देऊ.
बस. हा, मला या दोघांशी पण नाही करायचं,
हे बाई,
तो
कशी येडगत
ए बाई तुझं काही नाही ना बाहेर तसं?
मी मी काय होतो ऐ,
हा मग जाऊ.
नाही नाही, माझं काही नाही.
मी तिला एक 9 दिवस शोधून ठेवली. तो नांदूरचा नाही का गंगाराम, 9 दिवस चांगला आहे.
हा.
ओ चांगलं पाहू, थांबा, चांगले इंजिनियर डॉक्टर पाहिजे माझ्या पोरीला.
अरे गंगाराम पोरगा काय भारी.
गंगाराम सखाराम नका करू काही बी.
नको नको, कोण गंगाराम आणि संगाराम नकोय मला.
हा तुम्ही ना, तुम्ही अजिबात बोलत नका जाऊ,
नांदूरचा गंगाराम.
हा ना, कोणाला पण काही शब्द देऊन ठेवता.
वाईटपणा करीत आहे.
अरे नवरदेव चांगला आहे म्हणून माझ बोलवलं
चला उठा, चाल ग. हा
नाही नाही, नंतर एक वर्षाने बघा नवरदेव मग.
होतं.
उगाच नका पोरगीला ताण देऊ.
याला पण तो वर्षभर टिकला पाहिजे ना तो.
हा टिकल बरोबर, मग चांगले नवर देवे.